आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. हनुमान यात्रेनिमित्त येडेनिपाणीत कुस्ती मैदानांचे आयोजन. छोटा पैलवान वैभवराज विठ्ठल माने याला सायकल भेट. येडेनिपाणी तालुका वाळवा येथील हनुमान यात्रेनिमित्त पार पडलेल्या कुस्ती मैदानामध्ये छोटा पैलवान वैभवराज विठ्ठल माने राहणार इटकरे याला उत्कृष्ट कुस्ती खेळाबद्दल उत्तम बिरू रासकर येडेनिपाणी यांच्याकडून सायकल भेट देण्यात आली. या मैदानात राजाराम बापू पाटील कुस्ती आखाडा इस्लामपूर व वारणा आखाड्यासह बाहेरगावाहून आलेल्या मल्लांच्या कुस्त्या पार पडल्या. यामध्ये अनेक लहान मोठ्या मल्लांनी उपस्थितांच्या डोळ्याची पारणे फेडली. यात्रा कमिटीचे उत्तम नियोजन, सुरेश जाधव यांचे सुमधुर सूत्रसंचालन यांच्यामुळे कुस्ती मैदानात चांगलेच रंगत आली. यावेळी राजाराम बापू पाटील बँकेचे संचालक डॉक्टर प्रकाश पाटील, माजी पंचायत समिती सदस्य आनंदराव पाटील, उपसरपंच प्रताप पाटील, मोहन पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष दिलीप पाटील, पोलीस पाटील बाबासाहेब गुरव, उद्योजक संजय बिंदगे, संजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य सचिन यादव, स्वप्नील रासकर, संपत पाटील उपस्थित होते.